कृष्ण जन्माष्टमी सोहळा सुरू आहे, उत्सव. आणि ज्याला कृष्ण कळला ना त्याच्या वप्र आयुष्याचा सोहळा झाला. कारण कृष्णासारखा त्याग कुणीच केलेला नाही. सदैव त्याच्या हातातून काही ना काही निसटत गेलं, पण तरीही कुरुक्षेत्रापेक्षा किंवा कुरुक्षेत्राच्या पटलावरील त्या कृष्णनीतीपेक्षा व्याकुळ करणाऱ्या गोष्टी, हातातून निसटून गेलेली स्वप्न, आशा, आकांक्षा, आनंद, आणि तरीसुद्धा त्या निसटून गेलेल्या क्षणांचा सोहळा कसा करायचा हे फक्त प्रभू श्रीकृष्ण शिकवू शकतात आणि ते त्यांनीच केलं. म्हणूनच कृष्ण कृष्ण म्हणजे तरी काय हो? द्वारकेसारखं वैभव असताना सुद्धा सुदाम्यासारखा प्रसाद मित्र सोबत सदैव वागवणारा फक्त श्रीकृष्णच. सुदर्शन चक्रासारखं शस्त्र जवळ असताना सुद्धा हातात सदैव बासरी बाळगणारा फक्त श्रीकृष्णच. मृत्यूच्या शय्येवर उभा असताना सुद्धा नृत्य करणारा फक्त श्रीकृष्णच असू शकतो. एवढंच काय, सामर्थ्यवान असून सुद्धा सारथी बनणारा फक्त श्रीकृष्णच असू शकतो. मग यातून काय शिकायचं, तर जीवनात कितीही चढ उतार, चांगले वाईट प्रसंग येऊ द्या, एकमेकांचा नेहमी आदर करा आणि त्यांना हसत हसत सामोरे जावा. आणि म्हणूनच माझ्याकडून परत एकदा या कृष्ण जन्मोत्सवाचा जो सोहळा सुरू आहे, आपण सगळे त्यात तल्लीन आहे, त्याच्या आपणा सगळ्यांना भक्तिमय अशा शुभेच्छा. वैचारिक वाटेवर शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा बघा पटतंय का, आणि पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.